नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कांद्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून अतिशय पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला ना सोलून घ्यायचे आहे, म्हणजे यावरची जी साल आहे ती काढून टाकायची आहे. तर बघा, आपण इथे दोन्ही कांदे आहेत ते सोलून घेऊयात. तर बघा, इकडे दोन्ही कांदे सोलून झालेले आहेत. आता आपल्याला हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. तर हे कांदे आपल्याला ना उभ्या आकारामध्ये चिरून घ्यायचे आहेत, सोबतच अगदी पातळसर असे कट करून घ्यायचे आहेत. शक्य तितके पातळसर असे हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे. जर तुम्हाला सुरीने पातळसर असे काप करता येत नसतील तर हवं तर तुम्ही तुमच्याकडे खिसणी असेल, बटाटा खिसायची आपण ज्या वेफर्स पाडतो त्याने सुद्धा तुम्ही हे कांदे खिसू शकता, म्हणजेच अगदी पातळसर असा कांदा कट होतो. तर बघा, इकडे आपण हे दोन्ही कांदे आहेत ना ते अगोदर कट करून घेऊया आणि नंतर असं आपल्याला हा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे, त्याचसोबत आयत्या वेळी काय बनवायचं सुचत नसेल तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर बघा, इकडे आपले दोन्ही कांदे आहेत ना ते अगदी पातळसर असे उभ्या आकारामध्ये कट करून झालेले आहेत. आता हे चिरून घेतलेले कांदे बघा अशा पद्धतीने सुट्ट्या करून घ्यायचे आहेत. अगदी मोकळा मोकळा असा हा कांदा आपल्याला करून घ्यायचा आहे. बघू शकता इकडे संपूर्ण कांदा आहे तो आपण व्यवस्थित असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता हा चिरलेला कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आता टाकायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, सोबतच अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे तो बघा हातावरती अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा, म्हणजेच ओव्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्याला लागतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा जिरे, त्याचसोबत लाल तिखट आणि एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. सर्व साहित्य घालायचे. त्यानंतर घालायचं आहे एक चमचा घरगुती काळा मसाला आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घाला, म्हणजे आपला पदार्थ खूप छान चवीला लागतो. आता हे सर्व साहित्य आपल्याला अगदी एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना मी मीठ घातलेलं नाही का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर बघा, छान असं एकजीव मिक्स करून झालं की आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि दुसरी तयारी करायला घेऊया. तर पहा, इथे मी घेतलेलं आहे गव्हाचे पीठ. तर हे पीठ ना आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला लागणार आहे टोटल दोन वाटी गव्हाचे पीठ. जर तुमच्याकडे अगोदरची जर कणिक शिल्लक राहिलेली असेल तर तुम्हाला पुन्हा ही तयारी करायची गरज नाही. तर बघा, हे संपूर्ण पीठ आता आपण चाळून घेऊयात. आता यामध्ये थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं करत यामध्ये आपण पाणी घालूया आणि ह्याची कणिक मळून घेऊया.
जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही मळायची. जशी आपण दररोज चपातीसाठी कणिक मळतो ना तशीच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. चला थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालूया जसजसे लागेल तसतसं आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. आपला घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा छान अशी कणिक भिजवली, त्यानंतर यावरती झाकून दहा मिनिटे आपल्याला ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर यावरचं झाकण काढलं, बघू शकता कणिक छान अशी आपली भिजलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं कोरडं पीठसुद्धा घ्यायचं आहे. हाताला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि लगेचच आता आपण याचे गोळे बनवून घेऊया, म्हणजेच उंडा बनवून घेऊया. साधारणतः इथे आपल्याला मध्यम आकाराचे हे गोळे आपण बनवून घेऊया. मंडळी आता ना तुम्ही जिथे कमेंट करता ना त्याच्या बाजूला हाईपचं सुद्धा ऑप्शन आलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही हाईपवरती क्लिक करून नक्कीच पॉईंट्स द्यायला अजिबात विसरू नका. तर पहा इथे आपण उंडे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. यानंतर हा पिठाचा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. छान एकसारखी अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. याला मध्ये तेल लावून फोल्ड करून लाटायची काही गरज नाही, फक्त प्लेन अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली मध्यम आकाराची चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. यानंतर जे आपण कांद्यामध्ये मसाले घालून ठेवले होते ना ते घ्यायचं आहे आणि यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर जर आपण अगोदरच मीठ टाकलं असतं ना तर या कांद्याला पाणी सुटलं असतं, त्यामुळे आपण हे मीठ जेव्हा आपल्याला या चपातीवरती हे कांद्याचं जे साहित्य आहे ते घालायचं आहे ना त्यावेळेसच यामध्ये मीठ घालायचं, कारण आपण बनवतोय आज कांद्याचा पराठा, त्यामुळे आपल्याला हा पराठा लाटताना जर कांदा ओला झाला तर तो लाटता येत नाही, त्यामुळे मीठ अगदी शेवटी घालायचं. तर बघा हा कांदा आपण या संपूर्ण चपातीवरती पसरवून घेऊया. यानंतर काय करायचं, असं एका बाजूला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे याला कट मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा व्हिडिओमध्ये जसे दाखवते ना त्याप्रमाणे आपल्याला ही चपाती फोल्ड करून घ्यायची आहे. पाहू शकता त्रिकोणी आकारामध्ये म्हणजे समोसाच्या आकाराप्रमाणे आपण याला फोल्ड करून घेऊया. छान असं बघा फोल्ड करून झालं की याच्या ज्या कडा आहेत ना त्या अशा पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं, याला कोरड्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे.
हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजेच पराठा फुटणार नाही आणि त्यामधलं साहित्यसुद्धा बाहेर येणार नाही. जर तुम्हाला असं लाटायला जमत नसेल तर बघा दुसरी पद्धत सांगते, ती म्हणजे हाताने तुम्ही असं याला दाबून पसरवू शकता आणि आकार देऊ शकता. तर बघा या पद्धतीने सुद्धा तुम्ही हा पराठा बनवू शकता. छान असा त्रिकोणी आकारामध्ये आपण पराठा बनवून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक दुसऱ्या पद्धतीने पराठा बनवून दाखवते. तर त्यासाठी बघा इथे आपण हा पिठाचा गोळा घेतलेला आहे कोरड्या पिठामध्ये बुडवून. त्यानंतर याची अशाप्रमाणे खोलगट वाटी बनवून घ्यायची आहे. आता जे कांद्याचं सारण आहे ते यामध्ये भरून घेऊया. यामध्ये बसेल तितकं जास्त आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून झालं यावरती थोडंसं कोरडं पीठ घालायचं आणि हलक्या हाताने जरासं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा अशा पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा आहे, जसं आपण मोदक वळतो त्याप्रमाणे. आणि पुन्हा एकदा कोरड्या पिठामध्ये बुडवून आता आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर मंडळी अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुमच्याकडे जर अगोदरचे कणिक शिल्लक असेल तर आयत्या वेळेस काय खायचं किंवा खूप भूक लागली असेल तेव्हासुद्धा तुम्ही हा पराठा बनवून खाऊ शकता. इतका पौष्टिक असा हा पराठा आहे. त्याचसोबत अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो किंवा मग कधी कधी भाजी चपाती खायचा कंटाळासुद्धा येतो. अशा वेळेस तुम्ही हा मसाला कांद्याचा पराठा नक्कीच बनवून खाऊ शकता. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी ना खूप जास्त आवडेल. तर बघा इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला होता, त्यावरती तूप लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण तयार केलेला पराठा यावरती घातलेला आहे. आता ना आपल्याला मध्यम फ्लेमवरती हा पराठा भाजून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने बघा मी तूप लावून घेतलंय. आता आपण हा पराठा एक दोन मिनिटांनंतर पलटवून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस असं होईपर्यंत हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये ना मी तुपाचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही तेल वापरू शकता किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता. तर बघा इथे आपल्याला छान असा हा पराठा खरपूस असा भाजून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपला दुसरा पराठासुद्धा आपण भाजून घेऊया. तूप वापरल्यामुळे काय होतं, पराठा खायला खूप जास्त चविष्ट लागतो, त्यामुळे शक्यतो तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तुपाचा वापर करा. तर बघा हा दुसरा पराठासुद्धा आपण छान खरपूस असा भाजून घेऊया. बघा वरच्या बाजूने तूप लावून घेतलं, आता पलटवून घेऊया. बघू शकता याची खालची बाजू अगदी छान खरपूस अशी भाजून तयार झालेली आहे. आता दुसरी बाजूसुद्धा आपण छान खरपूस अशी भाजून घेऊया. मध्यम फ्लेमवरती भाजल्यामुळे हे पराठे अगदी खरपूस असे भाजले जातात. तर ही आपली झटपट आणि पौष्टिक होणारी जी रेसिपी आहे ते एकदा नक्कीच बनवून बघा. तर बघू शकता इथे आपण जो हा कांद्याचा पराठा आहे तो दोन्ही बाजूनी मस्त खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता पॅनवरून लगेचच काढून घेऊयात. बघू शकता मस्त असे आपले छान खरपूस हे कांद्याचे पराठे तयार झालेले आहेत. दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीला तर अगदी भन्नाटच. तर आता मी तुम्हाला हा एक पराठा तोडून दाखवते.
पाहू शकता पराठा किती छान मस्त झाला आहे, खरपूस असं झालेला आहे. सोबतच यामध्ये जे आपण कांद्याचं सारण भरलं होतं ते सुद्धा अगदी टोकापर्यंत छान असं पसरलेलं आहे. तर हा पराठा ना तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, खूप छान चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे पराठे नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपल्या घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंट करा आणि हाईपचे पॉईंट द्यायला अजिबातच विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. आपल्या चॅनलवरती इतर भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेकआउट करा. मला खात्री आहे आपल्या युनिक अशा रेसिपीज तुम्हाला आवडल्याशिवाय राहणारच नाहीत. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.
तोपर्यंत.
खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय.